नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे, प्रोमो आउट झाले आणि सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न आहे की aai kuthe kay karte या मालिकेचा नवीन प्रोमो बघून सगळे शॉक झाले. तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स आणि सगळ्यांचे प्रश्न विचारण्यासाठी मी आत्ता इथे आली आहे. दोघांचं स्वागत आहे खरं तर लोकमत फिल्मीमध्ये. आणि खरं तर अभि, कारण पुन्हा एकदा आलास, प्रेक्षक वाट बघत होते की कधी येतोय अभि. सो पुन्हा एकदा बॅक टू पॅव्हिलियन, कसं वाटतं?
खूप छान वाटतंय घरी परत आल्यानंतर. पण घरी आल्यानंतर हे काहीतरी बघायला मिळेल असं खरंच वाटलं नव्हतं. हे जे काही चाललंय म्हणजे हसू का रडू अशी एक सिच्युएशन होते ना आपली, तसं माझं झालंय अभिचं म्हणून. निरंजन म्हणून मला असं वाटतंय की एक कलाकार आपल्याबरोबरचा असतो, जो नेहमी काम करत असतो, आपल्याबरोबर रोज दिसत असतो, चांगला उत्तम कलाकार जो आता आपल्या प्रोजेक्टमधून नाही आहे, आता बाहेर चालला आहे. सो ते एक थोडी खंत आहे. आशुतोष सर म्हणून अभिला खूप वाईट वाटेल आता, किंवा अजून काय लेखिका आमच्या नवीन अभिच्या आयुष्यात ट्विस्ट लिहितील, तर ते सगळं नमिता ताईला माहिती आहे आमच्या.
पण अनघा, खरं तर अभि परतल्यावर आता पुन्हा सगळं पूर्ववत होणार आहे का? खरं तर एका वेगळ्या शॉकमधनं तूही बाहेर आली होतीस आणि आता अभि परत आलाय, पुन्हा सगळं पूर्ववत होईल का दोघांचं नातं?
खरं तर होणारच होतं, कुठेतरी शांतपणा येणारच होता आणि परत हा सगळा एवढा मोठा धक्का आहे, त्यामुळे माहीत नाही आता नमिताताई काय करते.
वा वा, कमाल कमाल.
त्याला केवढ्या जोरात हसू फुटलं ना.
अरे हो.
पण खरं बघायला गेलं तर तुमचं जे कपल आहे आणि तुमची छोटी, हे सगळ्यांना आता बघायला एकत्र फार आवडत होतं आणि अचानक तुझा ट्विस्ट आला कॅनडाचा. पण आता पुन्हा एकदा लोकांना असं झालं की आता तरी हे कुटुंब आम्हाला एकत्र पाहायला मिळेल का? तुझे छोटीसोबतचे जे गोड क्षण आहेत ते पुन्हा पाहायला मिळतील का आणि पुन्हा सगळं नीट होईल?
मला एक वाटतंय की आमचं कुटुंब म्हणण्यापेक्षा ना आपलं कुटुंब म्हणजे आई वगैरे सगळे असेल ना, आता ते बघायला अजून छान वाटेल. आई परत येते हे अभि म्हणून मला तर खूप छान वाटतंय, पण आई अशा अवस्थेत परत येते ना की आता काय करायचं आपण, हा एक मोठा प्रश्न आहे की आता काय होईल आता, म्हणजे तिला कसं उभं करायचं. लहानपणापासून अगदी बोट देण्यापासून तेच आम्ही कॉलेज, आमचं सगळं करिअर, माझं लग्नापर्यंतचे माझे लफडी सगळी, हे सगळं आईने सांभाळली. माझ्या आईने त्याच्यातून मला उभं केलं आहे आणि तिला असं खचलेलं बघितलं आजपर्यंत एपिसोडमध्ये कधीच बघितलं नाही आहे की आई अशी खचून पडलेली आहे किंवा घरी झोपली आहे, आराम करते वगैरे, असं कुठे दाखवली आपली आई? नाही दाखवली आहे. आणि आज तिला असं जेव्हा घरात आम्ही बघू ना तिघंजणं, तर तेव्हा खूप म्हणजे काहीतरी वेगळंच हे असेल की अरे काय हे, आता काय करायचं आपण हिच्यासाठी.
पण अरुंधती, तुझं वेगळंच नातं आहे अरुंधतीशी, एक सून म्हणूनही वेगळंच आहे आणि त्याच्या आधी तुम्ही मैत्रिणी होतात. सो आता मैत्रिणीला, त्याच्या आधी तू तिला बऱ्याच गोष्टीतनं बाहेर काढलंयस एक मैत्रीण म्हणून, ह्याच्यात तुझा किती सहभाग असणार आहे? कारण लोकांना असं वाटेल की एक मैत्रिणीचा आधारही तिला हवा आहे, आईचा तर आहेच, मैत्रिणीचाही आधार आहे. त्या सायकोलॉजिकल दृष्टीने तुझा काय विचार?
नक्कीच असेल, असावा असं मला वाटतं. कारण एकतर सासूसुनांचं नातं आहे, पण त्याच्या आधी ती मैत्रीण असल्यामुळे ती अरुंधतीला जास्त छान पद्धतीने समजून घेऊ शकते किंवा ते कनेक्शन ना दोघींचं फारच वेगळ्या लेवलचं आहे. म्हणजे जरी मुलं त्रास देत असतील तरी अनघा कायम तिच्यासोबत उभी होती. मुलांचे काही प्रॉब्लेम्स असतील तरी अनघा होती. तिच्या आयुष्यातले काही प्रॉब्लेम्स होते तरी अनघा होती. त्यामुळे निश्चितपणे अनघा ही तिच्या आयुष्यात असणारच आहे आणि तिला मला खात्री आहे की तिला यातून आम्ही सगळे मिळून बाहेर काढू.
कुठे दरवेळेला जेव्हा मालिकेत ट्विस्ट येतो तेव्हा प्रत्येक वेळेला ट्विस्ट आल्यावर प्रेक्षक चिडतात, रागवतात, बोलतात, काही वेळेला सजेशन देतात. हा प्रोमो पाहिल्यानंतर बऱ्याच जणांचं असं झालं की ट्रोलिंगचाही विषय आहे, काही जणांना नवीन गोष्ट कशी आहे तीही पाहायचं आहे. तुम्हाला दोघांना ट्रोलिंगचा काय अनुभव आलाय का हा प्रोमो पाहिल्यानंतर किंवा कुठल्या तरी ट्विस्टमध्ये, खास करून तुझा जेव्हा एक वेगळा प्रवास सुरू असतो तेव्हाही कधी असं ट्रोलिंगचा अनुभव आला?
ट्रोल प्रत्येक वेळेला होतो की जसं की aai kuthe kay karte हे नाव जेव्हा पहिल्यांदा जेव्हा मालिकेचं आलं होतं तेव्हा किती लोकांनी ट्रोल केलं, किती जणांनी काय काय कमेंट केलेलं आहे असं नाही. पण त्याच्यानंतर जर तुम्ही बघाल ना, aai kuthe kay karteचा प्रवास हा नंबर 1चा आहे, है ना. आपण दरवेळेला या टॉप 3मध्ये आम्ही aai kuthe kay karteची ही सगळी टीम जी आहे ना ती अजूनही 4-4.25 वर्ष काम करते. म्हणजे हा सक्सेस आहे. ट्रोल करणारे करतात ना, का नाही करणार ते, त्यांचे पण काहीतरी मतं असतात, त्यांना काही आवडतं नाही आवडत. आणि हा धक्का देणारा पार्ट आहे की एखादं कॅरेक्टर जर आपल्याला आवडत असेल आणि अचानक त्याच्याबरोबर जर असं काहीतरी होतंय, मी सुद्धा असं माझं झालं ना, अरे हे काय यार, वाचताना असं झालं, अरे त्या, पण कुठेतरी त्या स्टोरीचा एक भाग असतो, तो तिथे वळण देणं फार गरजेचं असतं. तर ते सगळी गणित आहेत ना ती आत्ता आपल्याला नाही कळत, ही वरच्या लेवलची असतात, ते सगळेच ना व्यवस्थित मांडतात आणि मग त्याच्यातून स्टोरी घडते. तिथेच जर तेच तेच चालू राहिलं ना तर नाही होत, कुठेतरी काहीतरी ते ब्रेक इव्हन करावाच लागतो आपल्याला.
अनघा, तुला काय वाटतं याविषयी की ट्रोलिंग हा विषय असतो आणि स्त्री म्हटल्यावर तिचे काहीतरी वेगळे पॉईंट्स दाखवल्यानंतर, स्वतंत्र स्त्री दाखवल्यानंतर ट्रोलिंग बऱ्याच प्रमाणात होतं?
एकतर ट्रोलिंग होतं नाही असं नाहीच आहे. कमेंट्स पण त्या लेवलच्या असतात. इवन आत्ता जे प्रोमोज जो पाहिला त्याच्यानंतर सुद्धा कमेंट्स थोड्या निगेटिव्ह, थोड्या पॉझिटिव्ह अशाही होत्या. पण निगेटिव्ह कमेंट्स करणाऱ्यांना अजून माहीत नाही की स्टोरीत पुढे काय घडणार आहे. पण मी प्रेक्षकांना हेच सांगेन, जे पण निगेटिव्ह कमेंट्स करतायत त्यांना, की हा आईचा दुसरा अशा पद्धतीचा अध्याय आहे. याच्या आधी आई मुलांच्या मदतीला उभी होती, आता आईच्या मदतीला मुलं उभी असणार आहेत. आणि आपल्या आजूबाजूला असे कितीतरी कुटुंब आहेत जिथे सिंगल मदर आहे किंवा वडील नाही आहेत. अशा फॅमिलीजमध्ये आईने खूप सातत्याने आपल्या मुलांसाठी केलंय. ही मालिका बघून कुठेतरी त्या मुलांना सुद्धा कळेल की आता आम्हाला सुद्धा आमच्या आईसाठी करायला हवं, जे की इतकी वर्ष आम्ही केलंच नाहीये, आम्ही आईकडे लक्षच दिलेलं नाहीये. तर कदाचित त्यांच्यासाठी सुद्धा ही मालिका अशी असेल की ती अख्खं कुटुंब पुन्हा जवळ येऊ शकतं ना. आईला काही फक्त दुःखातून बाहेर काढणे एवढीच गरज नसते, आईला खूप छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा आपल्या मुलांची गरज असते. तर मला असं वाटतं की म्हणून ही मालिका तुम्ही बघणं हे फार गरजेचं आहे.
बरं, जाता जाता नवीन प्रवास तो सुरू होतोच आहे आणि जसं तुम्ही म्हणताय की आता मुलं सपोर्ट करताना दाखवणार आहेत आईला, जाता जाता ह्या नवीन प्रवासाबद्दल काय सांगायचं, कारण वेळही नवीन आहे आणि सगळ्याच गोष्टी नवीन असतील.
वेळ नवीन आहे म्हणूनच असं वाटतं की ते एक वेगळं चॅलेंज आहे. कारण वेगळा प्रेक्षक वर्ग आहे जो 7:30चा जो ठरलेला होता त्याहीपेक्षा आता हा दुपारचा प्रेक्षक वर्ग वेगळा आहे, त्यामुळे त्याचं एक वेगळं चॅलेंज आहे. त्यानंतर आत्ता अरुंधतीच्या आयुष्यात जे काही घडतंय त्याच्यामुळे आमच्या आयुष्यात सुद्धा अर्थातच त्याचा परिणाम होणार आहे, कारण कुठेतरी आत्ता सगळं छान चाललंय, जर हे काही घडलं नसतं तर अभि अनघाच्या आयुष्यात सुद्धा सगळं नॉर्मल झालं असतं. पण आता ते कम्युनिकेशन बंद होऊन एक वेगळा प्रॉब्लेम आपल्या आयुष्यात आलेला आहे जो खूप मोठा आहे आणि त्याच्याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं सगळं असणार आहे, त्यामुळे चॅलेंज आहे. आणि जेव्हा चॅलेंज येतं तेव्हा आपल्यातला आळस झटकून आपण पुन्हा एकदा कामाला लागतो. तर कुठेतरी मग 4.25 वर्ष आम्ही काम करतोय, कुठेतरी आळस आला असेल आम्हा सगळ्यांच्यात. सो हे चॅलेंज खूप महत्त्वाचं आहे की आता आम्ही पुन्हा एकदा रेडी झालोय की आता 2:30 वाजता वेगळे प्रेक्षक आहेत आणि ज्यांची वेगळी मतं असू शकतात.
क्या बात आहे. मला असं वाटतं एखादी चांगली कलाकृती असेल ना तर प्रेक्षक वर्ग 2:30 वाजता ठेवा, 7:30 वाजता ठेवा, 10:30 वाजता ठेवा, ते येतातच. आपण हे 4-4.25 वर्षामध्ये अनुभवलं आहे aai kuthe kay karteच्या माध्यमातून, स्टार प्रवाहाच्या माध्यमातून. सो वेळ कुठलीही असू दे, एक चांगली कलाकृती देण्याचा आम्ही सगळे कलाकार, आमचे दिग्दर्शक, आमचे लेखक सगळे प्रयत्न करतीलच. मेहनत करू आम्ही. 2:30 वाजताचा जो कुठला प्रेक्षक वर्ग असेल किंवा आमचा ऑलरेडी जो 7:30चा असेल तो 2:30ला येईल किंवा दोन्हीकडे बघेल, 7:30ची पण मालिका बघेल, 2:30ची पण बघेल.
कदाचित 2:30ला येईल. हो.
मालिका कमाल आहेत स्टार प्रवाहावरच्या, त्याबद्दल तर वादच नाही आहे. पण कुठलीही मालिका काढा, तुम्हाला बघावीशीच वाटते. आणि 2:30 वाजता एक खाऊन पिऊन जेवून मस्त आराम करून छान बघायची मालिका. <laughs>
आणि हा नवीन प्रवास बघण्यासाठी आम्ही सगळेच उत्सुक आहोत. Thank you so much आणि तुम्हालाही शुभेच्छा.
Thank you. Thank you.